वाढदिवसानिमित्त जी अभिष्टचिंतन कमिटी होती प्रदीप नाईकांची, त्यांना पण मनापासून.
आज तुम्ही आम्ही सारी मंडळी जेव्हा या व्यासपीठावरती एकत्रित आलोय तेव्हा महाराष्ट्राच्या या महायोद्ध्याचं आपण मनपूर्वक स्वागत करूया. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांना खऱ्या अर्थानं अभिवादन देऊया. नाटकामधील कलाकार असो, नाट्य संस्कृतीमधील छोटासा पवार साहेबांनी सुरुवात केली आणि मग त्याचा रस्ता तयार झाला. यानंतर व्यासपीठावर आचार्य अत्रेंच्या परिभाषेमध्ये म्हणायचं झालं तर ते म्हणायचे की संपूर्ण महाराष्ट्राला नाटकाचं आणि राजकारणाचं जबरदस्त
वेगळी भूमिका महाराष्ट्रामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये आणि विधिमंडळामध्ये मला पार पडता आली असती. मला अत्यंत आनंद होतो आहे. नाईक आणि त्यांच्या सहकार्य केल्याबद्दल मी मनापासून माझ्या वाढदिवसानिमित्त ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली त्यांच्याबद्दल धन्यवाद देतो आणि माझे विचार संपवतो.
नाट्यगृहाला शोभेल अशा प्रकारचं कर्तृत्व दाखवणारे अनेक कलाकार या सगळ्या भागात होऊन गेले आणि त्यांच्यासाठी थिएटर याची आवश्यकता होती आणि तीच आवश्यकता लोकांना शंका होती की पुन्हा सुरू होईल का नाही. पण आनंदाची गोष्ट ही आहे की थिएटर असं पुन्हा उभं राहिलं. जयंतरावांनी जे कष्ट थिएटरसाठी केले, जे आव्हान स्वीकारलं, त्या कष्टातून पुन्हा एकदा पूर्वीपेक्षा सुद्धा अधिक चांगलं, अधिक उत्तम साऊंड सिस्टीम असते, आसनाची उत्तम व्यवस्था असते, हे थिएटर आज या ठिकाणी पुन्हा उभं राहतंय, याचा मला मनापासून आनंद आहे. थिएटर उभं करणं आणि त्यानंतर थिएटर चालवणं ही काही साधी गोष्ट, ही अत्यंत महागडी गोष्ट. मी स्वतः काही संस्थांशी संबंधित की जिथे थिएटर आहे, महाराष्ट्र नाट्य संघटनेचं थिएटर मुंबईमध्ये यशवंत थिएटर, त्याचा मी अध्यक्ष आहे. नेहरू सेंटरमध्ये जे थिएटर आहे त्याचा अध्यक्ष मी आहे. चव्हाण सेंटरमध्ये थिएटर आहे त्याचा अध्यक्ष मी आहे. आणखी काही थिएटरमध्ये अशा उभ्या करण्याच्यामध्ये.
माझा हातभार लागलेला आहे. पण मला फार जरूर माहिती आहे की हे थिएटर चालू करणं ही काही साधी गोष्ट आणि विशेषतः सार्वजनिक जीवनात जे काम करतात त्यांना आणखी अवघड असतं. आता उदाहरणार्थ या सगळ्याचं नेतृत्व जयंत पाटील करतात. एका कार्यक्रमाचा खर्च, विजेचं मूळ, टॅक्सेशन, नगरपालिकेचे जे असतील ते कर आणि स्टाफ या सगळ्या गोष्टीचा खर्च हा प्रचंड असतो. आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जे लोक असतात त्यांच्याकडे ज्यावेळी या थिएटरची मागणी करायला लोक जातात त्यावेळी ते त्यांच्याकडून फुकटच मिळावं अशा प्रकारची अपेक्षा करतात. आणि अशा अपेक्षेने या थिएटरकडं जर जाणकारांनी बघितलं तर माझी खात्री आहे की त्याचा एक जबरदस्त किंमत जनता आणि त्यांच्या सरकारांना द्यावी लागेल. आणि म्हणून माझी सूचना ही की बाबांनो, हे थिएटर चालायचं, चांगलं चाललं पाहिजे, अखंड कार्यक्रम व्हायला पाहिजे, तर त्यासाठी कमीत कमी त्याची जी कॉस्ट आहे ती कॉस्ट, तेवढी किंमत ही देण्याची तयारी त्या घटकांनी मनापासून केली पाहिजे, तरच हे थिएटर चांगल्या रीतीनं आपल्याला सेवा देईल. मला विश्वास आहे की ज्यांचा व्यावहारिक ग्रस्त चुकीच्या गोष्टी होऊन देणाऱ्या नाही आहेत आणि जिथे दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे तिथे दुरुस्ती केल्याशिवाय ते स्वस्त बसणार नाही. आणि त्यामुळे हे थिएटर अलिबाग आणि या परिसराच्या जनतेला नाट्यक्षेत्र असो, कलेचं क्षेत्र असो, संगीताचं क्षेत्र असो, त्या सगळ्या क्षेत्राला एक प्रकारचं योगदान देण्याचं काम याच्यामधून केलं जाईल. अलिबाग RAIGAD जिल्हा हा महाराष्ट्राचा एक आगळा वेगळा असा जिल्हा आहे. आज या ठिकाणी येताना आम्हा लोकांच्या लक्षात आलं की राजकारणात काही गोष्टी घडतात, पण घडतात म्हणून नावनोंद होते नसतात. आणि अलिबागला आल्याच्या नंतर मी सकाळपासून रस्त्याने सुद्धा ठिकठिकाणी लोकांनी थांबवलं आणि बघितलं, त्याच्यामध्ये लोकांच्यामध्ये एक जिद्द आहे. पुन्हा एकदा मी शेतकरी कामगार पक्ष इथं उभं करू, मजबूत करू, ही भावना ठिकठिकाणी दिसते. आज या पक्षाला एक प्रकारची प्रोत्साहित करण्याची भूमिका जयंतराव अतिशय चिकाटीने करत आहे. कधी कधी मला आठवतं, माझं आयुष्य सार्वजनिक जीवनामध्ये काँग्रेसमध्ये गेलं. माझं घर सगळं शेकापवर. माझ्या घरात माझी आई शेका पक्षाची, माझे भाऊ वसंतराव पवार हे शेका पक्षाचे लोकसभेचे उमेदवार होते. सगळे कुटुंब हे शेका पक्षाचे. मी एकटा काँग्रेसवाला. पण आमच्या आईचं म्हणणं होतं की तुझी विचारधारा तू तुझ्या पद्धतीने कर, आम्ही सगळेजण जे करतो ते आम्ही आमच्या रस्त्याने जाऊ. आज शेतकरी कामगार पक्ष मी लहानपणापासून माझ्या घरात पाहिलेला आहे. मी अनेक घरामध्ये कधी भाऊसाहेब राऊत त्या ठिकाणी येतात, कधी केशवराव जेधे आलेले, कधी शंकरराव मोरे आलेले, कधी नाना पाटील आले, हे उद्धवराव दाजीबा इंजी हे सगळे लोक आलेले. हे मी कुटुंबात अनेक वर्षापासून पाहिले. आणि या नेतृत्वाचं वैशिष्ट्य आहे की हे सगळे लोक एका विचाराने, तत्वाने आपल्या भूमिकेशी आयुष्यभर प्रामाणिक राहिलेले आहेत. सरकार येवो, सत्ता येवो, सत्ता नसेल याचा विचार कधी त्यांनी केला नाही आणि आपली विचारांची भूमिका ही स्पष्ट करत त्यांनी आयुष्यभर कष्ट केले आणि कष्टकरी वर्ग जो आहे त्याच्या हिताची जपणूक ही त्यांनी केलेली आहे. आज पुन्हा एकदा चिकाटीने आज हा विचार पुढे न्यायचा विचार जयंतराव करतात याचा मला मनापासूनचा आनंद आहे आणि माझी खात्री आहे की त्यांच्या कष्टाला तुम्हा सगळ्यांची साथ मिळेल. मी त्यांना एवढं सांगतो की महाराष्ट्राचं चित्र बदलायचं. महाराष्ट्र हा ज्योतिबा फुले, आंबेडकर, शाहू महाराज यांच्या विचाराचं राज्य आपण म्हणतो आणि आज ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सूत्र आहेत त्यांना ज्योतिबा फुल्यांच्याबद्दल, शाहू महाराजांच्या संदर्भात की बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल अंतःकरणापासून किती आस्था आहे याच्याबद्दलची शंका असावी अशा प्रकारचं चित्र. सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्राचं समाजकारण योग्य रस्त्यावर पुनर्स्थापित हे जर करायचं असेल तर प्रागतिक विचाराच्या लोकांना बाकीचे वर्ग सोडून एकत्र यावं लागेल आणि आम्हा लोकांची भूमिका हीच राहील की काही झालं ते महाराष्ट्र.